या लेण्या पाहताना एक प्रश्न मात्र नक्कीच पडतो की ज्या देशात बौद्ध धर्म निर्माण झाला तो त्याच देशात कसा नामशेष झाला? भारताचा बुद्ध भारतातूनच का हरवला?
नमस्कार, मी bhatkyarushi पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज एक नवा प्रवास आपण सुरू करतोय. आता मी एकटाच आहे. आता थोड्या वेळात मी देहू रोड पोलीस स्टेशन जवळ पोहोचेल. ते काही मित्र माझी वाट बघत थांबलेले आहेत, तर तिथून मग आपण पुढे जाणार आहोत. तर बघूया, जाऊया, मजा करूया. तर आम्ही दोघे एका गाडीवर जाणार आहोत. आणखी चार जण आहेत ते पुढे, चार नाही तीनच आहेत ना, तिघ जण आहेत ते पुढे गेलेले आहेत.
कॉलेजचे काही खास मित्र सोबत घेऊन मी आज या प्रवासासाठी निघालो आणि एकाच दिवसात लोणावळ्याजवळच्या तीन जागांना भेट दिली. karla लेणी, लोहगड आणि भाजा लेणी. यापैकी karla लेणीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. एवढ्यातच पुणे परिसरात पाऊस होऊन गेलेला, म्हणून वातावरणातही जरा गारवा पसरला होता. ऊन कडक असूनही त्याचे चटके मात्र बसले नाहीत.
आणि कॅन्सलचा वर्ड काढला तर सगळी शिव्या घालते.
मित्र तयार होतो, कॅन्सल बिन्सल म्हणलं कोण डायरेक्ट पांघरुण परत जागेवर झोपून जायचं.
माझा फादर नाही का, पाऊस पडतोय आता तो कुठं जात नाही.
आलो बरं झालं, नाहीतर घरी बसून लय बोर झालं.
पडशील रे.
याच कमानीतून आपल्याला आत जावं लागतं. थोड्याच वेळात आपण लेणीच्या पायथ्याशी पोहोचतो. इथून पायऱ्यांनी दहा मिनिट चालत गेलं की आपण फक्त लेणीपाशीच नाही तर आपण आपल्याच हरवलेल्या इतिहासापाशी येऊन पोहोचतो. इथेच बाजूला एकविरा देवीचं मंदिर पाहायला मिळतं, जे की एक प्रसिद्ध देवस्थान आहे. परंतु हे मंदिर लेणीचा कुठलाही भाग नसून लेणीच्याच बाजूला स्वतंत्रपणे बांधलं गेलेलं आहे. ही लेणी पाहायची असेल तर प्रत्येकी पंचवीस रुपयांचं तिकीट काढावं लागतं, जे की आमचे ओंकार भाऊ आमच्यासाठी घेऊन येताना दिसत आहेत.
काही वर्षांपूर्वी मी इथे आलतो, आतापर्यंत एकदाच आलोय. ही माझी दुसरी वेळ आहे इथे यायची.
karla लेणी भाज्यापासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावर आहे. या सुप्रसिद्ध बौद्ध दगडी लेण्यांमध्ये भारतातील सर्वात मोठे चैत्यगृह आहे, जे स्थापत्य शैलीसाठी ओळखले जाते. karla ही एक नैसर्गिक गुहा असल्याने आणि उत्खननासाठी योग्य असल्याने भिक्षूंनी येथे बांधकाम करण्याचा निर्णय घेतल्याचे सांगितले जाते. तिकीट काढून आम्ही आत गेलो आणि या ऐतिहासिक ठिकाणाची पाहणी करू लागलो.
भारतात जवळपास एक हजार मानवनिर्मित लेणी आहेत. त्यातील ऐंशी टक्के लेणी ही बौद्ध पंथाची आहेत, तर उरलेली वीस टक्के लेणी ही हिंदू व जैन पंथीयाची आहेत. त्यामुळे भारताच्या इतिहासात सर्वात जास्त लेणी ही बौद्ध तत्वज्ञानाशी संलग्न आहेत. बहुतांश बौद्ध लेणी समूह हा पश्चिम भारतात आहे. विशेष म्हणजे आज भारतात उपलब्ध बौद्ध लेणीपैकी नव्वद टक्के लेणी ही महाराष्ट्रात आहेत. या लेण्या पाहताना एक प्रश्न मात्र नक्कीच पडतो की ज्या देशात बौद्ध धर्म निर्माण झाला तो त्याच देशात कसा नामशेष झाला? भारताचा बुद्ध भारतातूनच का हरवला? त्याचं उत्तर काही असलं तरी एक मात्र नक्की, बुद्धाच्या पाऊलखुणा भारतात तसेच महाराष्ट्रात आजही पाहायला मिळतात. अजिंठा वेरूळ त्याचंच एक उत्तम उदाहरण. ही बुद्ध धर्मीय लेणी इसवी सनापूर्वी सुमारे पहिल्या शतकात खोदलेली आहे. येथील विस्तीर्ण चैत्यगृह हिनयान पंथीय चैत्यगृहांपैकी एक सर्वोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्या भव्य प्रवेशद्वाराच्या बाजूस एक विशाल सिंहस्तंभ असून आतील बाजूस अर्धगोलाकृती गवाक्ष, उत्कृष्ट शिल्पकृती आणि कोरीव मूर्ती आहेत. येथील बुद्धाच्या मूर्ती मात्र महायान पंथीयांनी नंतर म्हणजेच इसवी सन पाचव्या किंवा सहाव्या शतकामध्ये कोरल्या असून त्या मूळच्या कल्पनेस धरून नाहीत. या लेण्यात ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेले अनेक शिलालेख असून त्यात लेणी खोदण्यासाठी ज्यांनी दान दिले त्यांचा निर्देश केलेला आहे. त्यातील एका लेखात हे चैत्यगृह जम्बूद्वीपातील म्हणजेच भारतातील एक अद्वितीय शैलगृह म्हणून वर्णिले आहे. karla लेणी शतकानुशतके बौद्ध क्रियाकलापांचे प्रमुख केंद्र होते. भिक्षू विहारांमध्ये राहत, बौद्ध शिकवणींचा अभ्यास आणि आचरण करत. चैत्यगृह हे भिक्षूंसाठी ध्यानाचे स्थान होते. karla लेणी संकुलात सोळा लेणी आहेत, ज्यात सर्वात प्रमुख म्हणजे लेणी क्रमांक आठचे चैत्यगृह. हे चैत्यगृह भारतातील सर्व चैत्यगृहांपैकी सर्वात मोठे आणि प्रभावी आहे. पंचेचाळीस पॉईंट बहात्तर मीटर लांब, पंचवीस पॉईंट एक्क्याण्णव मीटर रुंद आणि सतरा पॉईंट चौऱ्याहत्तर मीटर उंच आहे. चैत्य बुद्ध, बोधिसत्व, विविध बौद्ध चिन्हे आणि आकृतीबंध दर्शविणारे जटिल कोरीव काम आणि शिल्पे यांनी सुशोभित केलेले आहे. संकुलातील इतर लेण्यांमध्ये प्रामुख्याने विहार आहेत, ज्यामध्ये काही लहान चैत्यगृह आणि स्तंभ मंदिरे आहेत. चैत्यगृहाच्या खांबांवर तसेच वरांड्यावर भव्य शिल्पे कोरलेली आहेत. या पंधरा गुहा तपशीलवार शिलालेखांसाठीही प्रसिद्ध आहेत.
तर मित्रांनो, आता मी karla लेणीमध्ये आहे आणि इथला आजूबाजूचा परिसर, आतमध्ये जे काही कोरीव काम आणि इतर गोष्टी केलेल्या आहेत त्या मी सगळे मिळून बघत आहोत.
इथेच बसून या विषयावर काही वेळा आम्ही चर्चाही केली. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात कोरल्या गेलेल्या या लेणी अजूनही दुर्लक्षित आहेत.
ही लेणी बौद्ध धर्माचा गेल्या हजारो वर्षांचा इतिहास सांगतात. त्यामुळे या लेणीचे संवर्धन होणे ही काळाची गरज आहे. हा फक्त आपल्या महाराष्ट्राचाच नव्हे तर पूर्ण देशाचा एक अनमोल वारसा आहे.
karla लेणीवरून आम्ही निघालो आहोत आणि आता पुढच्या ठिकाणी आम्हाला जायचंय. कुठं जायचंय आता? लोहगड. पुढचं ठिकाण लोहगड.